माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वडार समाजाच्या विकासासाठी विविध आश्वासने दिली होती. राज्यात समाजाची लोकसंख्या ऐंशी लाखापेक्षाही जास्त आहे. राज्यामध्ये अनेक जिल्ह्यात वडार समाजाचे निर्णायक मते आहेत, परंतु त्यांची अंमलबजावणी झाली नसल्याने मी वडार महाराष्ट्राच्या या संघटनेच्या वतीने महाराष्ट्रातील सर्व लोकसभा मतदारसंघातील मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले यांनी बुधवारी पत्रकार परिषदेद्वारे दिला आहे.
अठरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी सोलापूरमध्ये राज्यस्तरीय महामेळावा झाला होता. त्या मेळाव्याला तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब व सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते. त्यावेळेला या राज्यस्तरीय मेळाव्याला मुख्यमंत्र्यांनी घोषणांचा पाऊस पाडला, पण त्यानंतर एकही गोष्टीची पूर्तता झालेली नाही. खूप आश्वासने दिलेली आम्हाला. त्यानंतर वडार आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले, शंभर कोटी रुपये देतो म्हणून डिक्लेअर केले, त्याचे नाही आहे. त्यानंतर मागच्या तेवीस मार्च मार्च तेवीस मध्ये पैलवान मारुती वडार आर्थिक विकास महामंडळ स्थापन केली, त्याला पन्नास कोटी रुपये क्लिअर केले. मार्च दोन हजार चोवीस पर्यंत राबवला, त्याची समिती गठीत केलेली नाही आणि ते लोकांपर्यंत पोहोचलेले नाही. ज्या नावाने समिती गठीत केलेली आहे पैलवान मारुती वडार विकास महामंडळ, हे कराडचे आहे. पश्चिम महाराष्ट्र पूर्ण या आर्थिक विकास महामंडळातून वगळले.
वडार समाजाला घरकुल, गावरान जागा आणि आश्रमशाळे या सगळ्यांची आश्वासनं दिली होती, पण अद्याप एकही आश्वासन पूर्ण झाले नाही. आम्ही शासनाला एक विनंती करणार नाही, मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं त्यांना चेतावणी उर्फ आव्हान करू इच्छितो. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये प्रत्येक आमचा जिल्हाध्यक्ष, प्रत्येक मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सर्व जिल्हाध्यक्ष अध्यक्षांना आम्ही या प्रेसच्या माध्यमातून त्यांना आवाहन करू इच्छितो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्हाध्यक्षाने लोकसभा निवडणूक या मतदानावर आपण बहिष्कार टाकावं असं मी सगळ्यांना पत्रकद्वारा निवेदन दिलेलं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.